नमस्कार, मी कवी मारुती कटकधोंड. महाराष्ट्र शासन माहिती व जनसंपर्क महासंचालक, जिल्हा माहिती अधिकारी यांच्या वतीने महाराष्ट्र भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल मी आपलं मनोगत व्यक्त करतोय. मराठी भाषेला प्राचीन साधारणपणे चोवीसशे वर्षाची भाषा आहे. बाराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी तिचे अस्सल गुणगौरव गायलेले आहे. भारतात मराठी भाषा ही तिसऱ्या क्रमांकाची आहे. जवळपास पंधरा कोटी लोक ही मराठी भाषा व्यवहारात बोलली जाते. मराठी भाषेतून ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेले अनेक साहित्यिक या महाराष्ट्र भूमीत आहेत. मराठी भाषेत एका शब्दाचे अनेक अर्थ उत्पन्न होतात, त्यामुळं मराठी भाषेत लवचिकपणा आणि गोडवा आहे. इतर भाषेमध्ये याचा वणवा जरूर जाणवतो, म्हणून मराठी भाषेमध्ये जगामध्ये सुद्धा मराठी भाषेला स्थान आहे. मराठी भाषेचा मुख्यतः वापर आपल्या घरातून सुरुवात व्हायला पाहिजे असे मला वाटते. आपण रिक्षा, टॅक्सीवाले, बसवाले किंवा वाहतूक करणाऱ्या सर्व ह्याच्याशी आपण स्वतःहूनच हिंदीत बोलतो, त्यामुळे म तो समोरचा व्यक्ती मराठी असतो तरी पण आपण हिंदीत बोलण्याचा प्रयत्न करतो. तिथं आपल्या भाषेचा अहंकार आडवा येतो का असा मला एक प्रश्न पडतोय. शाळा शिक्षण ह्याच्यामधून मराठी भाषेला अव्वल स्थान मिळालं पाहिजे. मराठी भाषा बोलल्याने आपणास कमीपणा येतो ही न्यूनगंडता मनातून काढून टाकायला पाहिजे. वास्तविक पाहता इतर मराठी भाषेची गोडी लावायला लावावी लागते, परंतु मराठी भाषा जन्मताच आपल्या आईच्या दुधातून मराठी भाषेचा गोडवा येतो, त्यामुळे ती अजरामर आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, तर वास्तविक पाहता अभिजात दर्जा हा असतोच, परंतु तो शासनाकडून मान्यता मिळावी म्हणून आपण इतकं वर्ष त्याला थांबलो. तर मित्रांनो, आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे सार्वजनिक वाचनालय, शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये ह्याचा प्रसार आणि प्रचार फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये मराठी भाषा ही एक क्रमांकची भाषा होईल हा माझा आत्मविश्वास आहे. शासनाकडे आपण पाठपुरावा केला मराठी अभिजात दर्जाला. मराठी शासनाच्या दरबारी अनेक मराठी राजकीय नेते आहेत, त्यांनीही ह्या मराठी भाषेला, आणि आता असं वाटतंय की मराठी भाषा आपण घरात तर बोलतोच, पण जागतिक भाषा व्हावी आणि मराठी भाषेचा वापर विशेषतः करून कोर्टामध्ये व्हावा अशी मला एक आशा आहे. कारण कोर्टामध्ये आपल्याला मराठी भाषा, इंग्रजी भाषा न कळल्यामुळे भले भले विद्वान लोकांना सुद्धा मरा कायद्याची भाषा कळत नाही. त्यामुळे मराठी भाषेतून त्याचा प्रचार व्हावा, आपल्या घरातील मुला मुलींना मराठी भाषेत शिक्षण द्यावं. मराठी भाषेतून असंख्य लोक आज क्लास वन अधिकारी, कलेक्टरपासून ते खालच्या क्लास वर्ग तीन पर्यंत चांगल्या पदावर काम करतात. हे मराठी शाळेत शिकलेलं गुणगौरव आहे असे मला वाटतंय. कारण आता शासकीय वरहस्त वरहस्ताचा लाभ मिळाल्यामुळे जेणेकरून मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार हा जोमाने होईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, माझी कविता आपणासमोर सादर करतो. माय मराठी भाषा, माय मराठी भाषा नांदावी आपल्या ओठावर, माय मराठी भाषा नांदावी आपल्या ओठावर, तिचे आषाढ मेघ, तिचे आषाढ मेघ बरसावे जीवनावर, तिचे आषाढ मेघ बरसावे जीवनावर, इथे तिथे वाचता यावा तिचा भाऊक चेहरा, इथे तिथे वाचता यावा तिचा भाऊक चेहरा, तिच्या अमृत शब्दाला आपण करावा मानाचा मुजरा, आपण करावा मानाचा मुजरा. ही मानाचा मुजरा करणारी आपल्या दुधातील स्नेहमय साय ही मराठी भाषा आहे. आजच्या दिनी आपणा सर्वांना मा अधिकारी म्हणजे माहिती अधिकारी, जिल्हा माहिती अधिकाऱ्याच्या वतीने मला इथं का बोलवण्यात आलं, तर मी मराठी भाषेबद्दल माझं मनोगत व्यक्त केलो. धन्यवाद.